तर मगाशी आपण मागच्या साईडने आलो पळशी रोडनी, आणि आता आपण इकडे पुढे चाललो आहे बाणूरगड रोडला, म्हणजे बाणूरगडकडे. तर बाणूरगडला काय आहे, तर बाणूरगडला आहे जे बहिर्जी नाईक होते, हेरखात्याचे प्रमुख छत्रपती शिवाजी महाराजांचे, तर त्यांची समाधी आहे. तर त्यासाठीच मी आत्ता चाललो आहे बाणूरगडकडे आणि तेच आज या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो होता शुकाचार्याचा. जर मस्त असं एक मंदिर आहे जे शुक्राचार्य किंवा शुकाचार्यांचं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवरती आला आहे, जाऊन बघा. आणि तोच व्हिडिओच्या मी कंटिन्यूमध्ये पुढे आहे आणि इकडे बाणूरगडकडे समाधीकडे चाललो. तर मी आत्ता पोचलो बाणूरगडवरती आणि इकडे इकडून असा रोड आहे यायला, पलीकडे आपल्याला bhupalgad दिसतोय. किल्ला म्हणजे त्यावेळेसारखा असा गड नाही, आता जसं बाकीचे पुण्यातले वगैरे गड आहे तसं नाही, पडझड झाली खूप आणि मला तटबंदी पण काही दिसली नाही. तर पण ही जी जागा आहे ती बाणूरगडची जागा आहे आणि पलीकडे bhupalgad आहे तिकडे, आणि इकडे आतमध्ये समाधी आहे बहिर्जी नाईकांची. तर तिकडेच आपण आतमध्ये चाललो आहे. आणि कसं आहे बहिर्जी नाईकांची समाधी ते इथं बघूया आपण. इकडे असं मंदिर आहे बाणलिंगाचं, बाणलिंग प्रसन्न. मंदिरामध्ये दर्शन घेऊन येऊया. इकडे आतमध्ये शिवलिंग आहे. तर इकडे एक मंदिर आहे, आतमध्ये दर्शन घेऊन आलो. इकडे नंदी आहे आणि बाणूरगड वरती असलेलं हे छोटंसं मंदिर आणि इकडे समाधी आहे, तिकडे आतमध्ये जाऊया आपण. ही अशी एक मन म्हणजे त्यावेळचंच असणार आहे हे स्ट्रक्चर, असं बनवलं आहे, फक्त याला कलर दिला आहे. तर हे खांब वगैरे मला जुनेच दिसतात. तर हे खांब वगैरे आहे तिथे, थोडंसं पडझड पण झाली आहे, वरती काय नाही आहे, छत पडलं असणार आहे. तर हे त्यावेळचेच दगड मला दिसत आहेत आणि हे असं बांधलेलं आहे, आत्ता कलर देऊन ठेवलं आहे इथं, तर त्यामुळे जरा सुस्थितीत असल्यासारखं दिसतंय आपल्याला. आणि इथून आतमध्ये एंट्री आहे, इकडे एक शिवलिंग आहे आणि इथून आतमध्ये आपण जातो आता.
आणि ही आहे समाधीस्थान. Bahirji Naik जे होते त्यांची समाधीस्थान आहे. इकडून तुम्हाला दिसेल Bahirji Naik समाधी बाणूरगड. इथे आतमध्ये असा बनवलेला आहे समाधीस्थान. इकडे भगवा आहे आणि असा हा परिसर आहे इथला. आणि हे समाधीस्थान असं पूर्ण मस्त बांधून घेतलेलं आहे आत्ता, मला वाटतं काम पण सुरू आहे थोडं थोडं, तर त्यामुळं परिसर खूप छान आणि नीटनेटका ठेवला आहे, स्वच्छता ठेवली आहे, मस्त ठेवलं आहे. आणि ते एक झाड पण आहे, सावली मस्त आहे झाडाची. Bahirji Naik जसं सगळ्यांना माहीतच असेल, तरी पण जे छत्रपती शिवाजी महाराजा महाराजांचं गुप्तहेर खातं होतं तर त्याचे प्रमुख होते Bahirji Naik. आणि जवळजवळ असं म्हणतात की तीन ते चार हजार लोकांचं असंही गुप्तहेर खातं होतं आणि जे निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर बहिर्जी नाईकांनी केलं मुख्य काम. Bahirji Naik वेगवेगळे सोंग घेत होते, कधी गोसावी, कधी वासुदेव, कधी औरंगजेबाच्या म्हणजे किल् म महालात पण जाऊन आले आणि तरी पण औरंगजेबाला कळलं नाही. तर एवढं ग्रेट असं त्यांचं हे होतं, म्हणजे रूप रूप बदलण्याची ताकद होती. तर तीन ते चार हजार मावळ्यांना जेव्हा त्यांनी गुप्तहेर खात्यामध्ये घेतलं होतं तर प्रत्येकाची पारख त्यांनी केली होती. प्रत्येक माणसाला पारखून मगच गुप्तहेर खात्यात घेतलं जायचं. कारण त्याचं असं होतं की जेव्हा जर एखादा माणूस गुप्तहेर खात्यामध्ये घेतला आणि त्यांनी जर फितुरी केली तर जी मुख्य माहिती स्वराज्याची होती तर ती जर फुटली आणि तीच बाहेर निज निजामांना किंवा औरंगजेबाला जर भेटली तर महाराजांच्या जीवाला धोका होऊ शकतो त्यांना. त्यामुळं प्रत्येक वेळी जे पण त्यांनी ॲड केले लोकं गुप्तहेर खात्यामध्ये ती सगळी पारखून घेण्यात आली होती. तर एक्झॅक्ट असं माहिती इतिहासात नाही आहे की बहिर्जी नाईकांचा मृत्यू कसा झाला, पण असं म्हणतात कशामुळे झाला. तर असं म्हणतात की इथे bhupalgad जवळच आहे, तर तिथेच औरंगजेबाच्या चकमकीमध्ये त्यांना भाला लागला आणि ते मग इथे महादेवाचं मंदिर आहे, आता मी तुम्हाला दाखवलं, तिथं आले आणि तिथंच मग त्यांचा मृत्यू झाला आणि मग इथे परत त्यांची बाणूरगडवरती समाधी बांधण्यात आली. तर हेच ते समाधीस्थान आहे आणि इथेच त्यांचा मृत्यू झाला होता. असं हे किल्ल्याचं असं म्हणजे स्ट्रक्चर आहे आणि इकडे अशी मग समाधीस्थान आहे. आता इथून इथून आपण मागे बाहेर जाऊ. इकडनं आपण आलो, इकडून आपण आलो तर इकडून असं बाहेर जाऊया. तर स्वराज्याचं सिक्रेट ठेवण्यासाठी किंवा स्वराज्य जे उभं राहिलं त्यामध्ये स्व गुप्तहेर खात्याचं खूप मोठं काम होतं आणि त्याचेच प्रमुख होते Bahirji Naik. तर त्यावेळी असं ठेवण्यात आलं होतं, जर एखादी बातमी जर चुकीची दिली, समजा एखाद्याने चुकीची माहिती दिली तर त्याला डायरेक्ट कडेलोट करण्याची शिक्षा होती बहिर्जी नाईकांनी ठेवली होती. कारण गुप्तहेर खात्यामध्ये कसं होतं किंवा एक एक जरी माहिती चुकीची झाली आणि त्याच्यावरनं शिवाजी महाराजांच्या जीवाला धोका जर निर्माण झाला तर ते खूप मोठी गोष्ट होती. त्यामुळं कायम असंच ठेवण्यात आलं की जर जी गोष्ट किंवा एखादी बातमी मिळाली तर ती पण पारखून मगच महाराजांना सांगितली जायची. तर असं हे समाधीस्थान आहे बाणूरगडवरती बहिर्जी नाईकांचं हे मंदिर आहे. इथेच ते बाण लागला, भाला लागला होता, त्यावेळी येऊन त्यांनी इथं म्हणजे आसरा घेतला होता आणि मग इथेच त्यांचा मृत्यू झाला. तर इकडे असं एक छोटंसं मंदिर आहे आणि पूर्ण असं तटबंदी वगैरे बांधतायत, अजून सुरू आहे. तसं म्हणतात की भूपाळगडला ते आले होते, Bahirji Naik जे होते भूपाळगडला ते जखमी झाले होते आणि तिथूनच मग निसटून या ठिकाणी आले होते. कारण ते कसं बहे हे होते, गुप्तहेर होते, त्यामुळे जास्त अशी माहिती कोणी लिहून ठेवली नाही आहे. कारण गुप्तहेर खात्यामध्ये जे होते त्या त्या लोकांची नावं पण इतिहासात आजकाल नाही आहेत, कारण त्यावेळी लिह लिहून ठेवणं म्हणजे एक धोकाच होता त्यांच्यासाठी ना, त्यामुळं लिहून पण नाही ठेवली त्यांची नावं. तर हा भूपाळगडचा परिसर आहे आणि तिथेच औरंगजेबाबरोबर चकमक असताना औरंगजेबाच्या सैन्याबरोबर चकमकीत त्यांना भाला किंवा मग तलवारी लागल्या होत्या असं इतिहासात नोंद आहे.
आणि तिथूनच परत जखमी अवस्थेत ते इथंपर्यंत आले होते आणि मग इथे त्यांनी आसरा घेतला होता. तर काही लोकं म्हणतात की भोपाळगडवरतीच त्यांचा मृत्यू झाला होता, झाडीमध्ये त्यांचा मृत्यू म्हणजे हे सापडला, शव सापडलं होतं. पण काही लोकं म्हणतात की ते इथंपर्यंत आले होते आणि इथं मग मंदिरामध्ये त्यांचा मृत्यू झाला. तर असं थोडंसं मतभेद आहेत, पण ह्याच म्हणजे एरियामध्ये बहिर्जी नाईकांचा मृत्यू झाला. तर इकडे आपण थोडंसं बाहेर आलो आहे. तर असं गडाची अशी काय तटबंदी वगैरे नाही आहे, कारण सगळं पडझड झाली आणि तुटून गेलं आहे. खालतीच गाव आहे आणि समाधी जी आहे ती अशी वरती आहे. तर बहिर्जी नाईकांचा मृत्यू झाला होता सोळाशे शहाऐंशीमध्ये असं मी इकडे ठिकाणी वाचलं आहे. तर एक्झॅक्ट डेट तर नाही सापडली मला, नाहीतर मी सांगितलं असतं, पण एक्झॅक्ट डेट तर नाही आहे. तर सोळाशे शहाऐंशीमध्ये बहिर्जी नाईकांचा मृत्यू झाला होता. आणि जसं आपल्याला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू सोळाशे ऐंशीला झाला आणि त्याच्या सहा वर्षातच मग बहिर्जी नाईकांचासुद्धा मृत्यू झाला होता. तर असं हे आहे बाणूरगडचं बहिर्जी नाईकांचं समाधीस्थान. तर हा होता आपला बाणूरगडचा व्हिडिओ बहिर्जी नाईकांच्या समाधीचा. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. तर इथंपर्यंत बघितलं असेल तर Like आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती असेच इतिहासाचे, गडांचे, थोडेच फॅमिली व्लॉग पण असतात. कधी फिरायला गेलं तर तिकडचे पण व्लॉग असतात. तर असा कंटेंट आपला मिक्स असतो, तर पण इंटरेस्टिंग असतात आपले व्हिडिओ. जर आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.